आर्य चाणक्यमध्ये घेत आहे परदेशातील विद्यार्थी शिक्षण. परदेशातून आलेल्या विद्यार्थ्यांचे आर्य चाणक्यकडे आकर्षित. पैठणमधील नामांकित आर्य चाणक्य विद्या मंदिर या शाळेत मातृभाषेतून मराठीतून टांझानिया येथील मुलगा शिक्षण घेतो आहे. एकीकडे वाढते इंग्रजी माध्यमांचे फॅड असताना देखील परदेशी विद्यार्थी आर्य चाणक्य शाळेमध्ये प्रवेश घेतला आहे. टांझानिया येथील रुद्र सोपान निकम हा मुलगा इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. त्याचे आई-वडील टांझानिया येथे काही वर्ष नोकरीला होते. आपल्या मराठी मातृभाषेतून आपल्या पाल्याला शिक्षण घ्यावे असे त्यांनी ठरवले. त्यासाठी आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर शाळा निवडली आहे. टांझानिया येथे इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा हा विद्यार्थी व त्याचे आई-वडील परदेशी राहून देखील आपल्या मुलाने मातृभाषेमध्ये शिक्षण घ्यावे म्हणून ठरवले होते. शाळेचे मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी, वर्ग शिक्षक प्रमोद काकडे व इतर शिक्षक त्याला मराठीचे धडे देत आहेत. 15 दिवसातच रुद्र शाळेतील मुलांमध्ये रमून गेला. आर्य चाणक्य शाळा टांझानियामधील मुलाला भावली आहे. शाळेमध्ये परदेशामध्ये राहून देखील दाम्पत्य आपल्या मुलाला मराठी शाळेत घालून एक नवा आदर्श दाखवून देत आहे. आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर ही फक्त शाळा नसून हे एक संस्कार केंद्र आहे. जिल्ह्यातील एक उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे आणि अनेक स्पर्धा परीक्षामध्ये अव्वल असणारे आमचे संस्कार केंद्र आहे. आगामी कालावधीत बँकॉक येथील 2 विद्यार्थ्यांचे प्रवेश या शाळेत होणार आहेत, असे यावेळी मुख्याध्यापक श्री भास्कर कुलकर्णी यांनी सांगितले. आर्य चाणक्य शाळेच्या गुणवत्तेवरती विश्वास दाखवला असे डॉक्टर जयंत जोशी यांनी सांगितले. रुद्र निकम या विद्यार्थ्याने प्रवेश घेतला आहे व त्याच्या आई-वडिलांचे कौतुक स्वागत विद्यासभेचे अध्यक्ष डॉक्टर जयंत जोशी यांनी केले असून त्यांचे आई-वडील हे टांझानिया येथे होते, परंतु आपल्या मुलामध्ये मातृभाषेची ओढ कायम राहावी या हेतूने त्यांच्या पालकांनी पाल्याचा आर्य चाणक्य शाळेमध्ये प्रवेश घेतला असून स्वतःची इंग्रजी उच्च दर्जाची असतानाही मातृभाषेचे महत्त्व त्यांनी ओळखले. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्येही विद्यार्थ्यांनी किमान प्राथमिक इयत्तासाठी मातृभाषेतून शिक्षण घेणे अत्यंत आवश्यक आहे असे सांगितले आहे. शिक्षण तज्ज्ञांचेही असेच मत आहे. महत्त्वाचे हे आहे की आर्य चाणक्य शाळेवर त्यांनी दाखवलेला विश्वास नक्कीच आम्ही सार्थ करू. गुणवत्तापूर्व पूर्ण व आनंददायी शिक्षण सर्वांना मिळावे असा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. मातृभाषेतून मुले लवकर शिकतात. शिक्षणासोबत संस्काराची जोड असणारी ही शाळा आहे आणि त्यामुळे आम्ही ही शाळा निवडली असल्याचे यावेळी या टांझानिया येथील दाम्पत्याने सांगितले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.